अनुताप आपुल्या आणूनिया
भाकावी करुणा विठोजीची, भाकावी करुणा विठोजीची,
विठोजी विठ्ठल विठ्ठल मुखी गावे
गावे बोल, विठ्ठल विठ्ठल मुखी गावे बोल.
भाकावी करुणा विठोजी,
भाकावी
करुणा विठोजी, विठ्ठल विठ्ठल मुखी
गावे बोल.
विठ्ठल विठ्ठल मुखी गावे
भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल, भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल.
भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल, भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल.
तुका गाता बोल हरी
हरी झाला, तुका गाता बोल हरी झाला, विठ्ठल विठ्ठल मुखी गावे
तुका गाता हरी झाला, गावे बोल, विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल मुखी
गावे बोल.
तुका गाता बोल हरी झाला, तुका गाता बोल हरी झाला, विठ्ठल विठ्ठल मुखी गावे विठ्ठल विठ्ठल मुखी
गावे बोल.
पहा आता पहा, हरिपाठामध्ये ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे बरंच आहे, तेव्हा माणसं विसरून जातात इथे ज्ञानदेव म्हणे काय येते म्हणून. <laughs> नाही इथे असं आहे, कुठेही गेलं की विठ्ठल विठ्ठलच. <laughs> पाहून घ्या, भगवान म्हणे विठ्ठल विठ्ठल, पुढे भगवान म्हणे विठ्ठल, असं सगळं सगळं हे प्रकरण होईपर्यंत विठ्ठल विठ्ठलच का नाही. हरिमुखी गाता
हरवली चिंता.
हरिमुखी आणि म्हणा, हरिमुखी म्हणा, मग त्या सगळ्या प्रकरणाचं नाव हरिपाठ, याचं नाव विठ्ठल पाठ.
पुण्याची गणना कोण?
<laughs> याचं नाव काय?
विठ्ठल
पाठ म्हणजे पठ पठती रटती इति पाठा असं काय. त्या शब्दाचा पुन्हा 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 उच्चारण करणे याचं नाव आहे पाठ, पाठांतर असा अर्थ होतो. काय होतो? तेव्हा विठ्ठल नामाचं काय महत्व आहे ते या एकंदरीत किती पंचवीस का सव्वीस अभंग प्रकट झाले. म्हणजे एक्क्याऐंशी मधून बासष्ट काढून टाकले, म्हणजे एकसष्ट काढून टाकले, किती राहिले? वीस नाही का? किती वीसच का?
वीस.
हा का पंचवीस होतात?
वीस होतात वीस. वीस.
बर, एक दोन तीन म्हणजे किती?
नऊ.
एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी.
एकोणीस.
आठ झाले ना रे, बारा बारा चार सोळा चार वीस, बरोबर.
एकोणीस झाले.
<laughs> आठ आणि बारा वीस. ओके, वाचा.
श्री विठ्ठलाची मूर्ती एकांत स्थळी ठेवून अतिप्रेम भावाने विजय विजातीय.
थांबा. एकांत, जिथे एकाचाही अंत होतो त्याचं नाव एकांत. <laughs> काय? एकांते सुखमास्यताम परतरे चेत समाधीयताम पूर्णात्मा ससमीक्षताम जगदिदं तद्बाधितं दृश्यताम. पा, एकांत कशाला म्हणतात?
एकाचाही जिथे अंत.
म्हणजे जिथे कोणीच नाही त्याचं नाव एकांत नाही, <laughs> त्याला निरंजन म्हणतात. पाहिला का निरंजन आप्पा? का नाही पाहिला?
काय?
पाहिला पाहिला. कोणता?
विजय विजय
म्या नाही नाही त्याचा नाही कोणी येतो ते मॅट डोसक्यात ते. विजू आप्पाच्या भावाचं नाव संजय होतं. काय होतं? आणि ते इंदरचं प्रकरण पाहून तो मॅड झाला <laughs> आणि कुणीकडे नेऊन घातला कोणाला मेला काय माहिती नाही कोणाला. तसं ते निरंजन आप्पा होता. निरंजन म्हणजे जन न दिसे तेथे, त्याचं नाव निरंजन. जिथे माणसं दिसत नाही त्याचं नाव काय आहे?
निरंजन.
निरंजन. एकांत म्हणजे निरंजन नाही, एकांत म्हणजे एकाचाही जिथे अंत होतो त्याचं नाव एकांत.
एकांत.
न चैकं तदन्यद्वितीयं कुतः स्यात् न चा केवलत्वं न न वा केवलत्वं न चा शून्य न शून्यं न चा शून्यमद्वैतकत्वात् कथं सर्व वेदांत सिद्धं ब्रवीमि. याचं नाव काय आहे?
एक.
जिथे एकही नाही अशी जी अवस्था आहे त्याचं नाव काय आहे?
एकांत.
हा ध्यानाचा प्रकार. कसा प्रकार आहे? कसा प्रकार हा?
ध्यानाचा प्रकार.
ध्यानाचा प्रकार आहे. म्हणजे वृत्ती विषयरहित करणे याचं नाव आहे ध्यान. निर्विषयक वृत्ती करणे याचं नाव काय आहे? ध्यान. निरालंब वृत्ती करणे याचं नाव काय आहे?
ध्यान.
कारण त्याला समजू दे, कारण त्या बावळ्यासारखा झाला. काय? ध्यानाला कोणताही विषय नसणे, निर्विषयक वृत्ती करणे याचं नाव आहे ध्यान. आणि ध्यान केल्याने मनाला परमशांती प्राप्त होते. काय होते?
परम
कारण मनाचा जो प्रवाह बाहेर फिरण्याचा आहे तो बाहेर फिरण्याचा प्रवाह अवरोधित करायचा आणि निर्विषयक वृत्ती करायची. आणि विषय द्यायचाच ठरला त्याला तर फक्त विठ्ठल हाच विषय त्याला द्यायचा. म्हणून विठ्ठलाची मूर्ती
ठेवून
ठेवणे.
म्हणजे विठ्ठलाच्या मूर्तीच्या आकाराकार मन करायचं. पहा ध्यानाचे प्रकार, ध्येयानुसार ध्यान, प्रत्येक ध्यान, अहंग्रह ध्यान,
अहंकार अहंग्रह
ग्रह ध्यान, असे ध्यानाचे प्रकार आहेत. याच्याबद्दल विशेष विचार विचार ग्रंथात दिलेला आहे, <laughs> पाहून घ्या. पण ध्यानाचा विशेष हे आहे, अशेष इंद्रिय वृत्ती घेऊन आपल्या हाती आत्मया मिळे एकांती प्रिया जैसी. हे ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं आहे. म्हणजे एकांतामध्ये प्रिया जशी पतीला मिळते त्या सर्व इंद्रिया वृत्त्या हृदयाच्या एकांतात नेऊन परमात्म्याकार वृत्त्या करणे याचं नाव आहे ध्यान. अशेष इंद्रिय वृत्ती म्हणजे तुका म्हणे माझा सकळ देहभाव, काय सर्व देहाच्या वृत्त्या सर्व इंद्रिय वृत्त्या आत्मस्वरूपामध्ये समर्पित करणे याचं नाव काय आहे?
ध्यान.
ध्यान. आता हा जो विषय हे प्रत्येक ध्यान आहे. म्हणजे मूर्ती म्हणजे काय देव नाही, पण देवाचं प्रतीक म्हणजे मूर्ती आहे, का नाही?
हो.
म्हणून जे शास्त्राने पुराणाने साधू संतांनी देवाचा आकार मानला त्या आकाराकार वृत्ती करणे, अन्याकार वृत्ती न करणे, विषयवृत्तीचा तिरस्कार करणे आणि सजातीय वृत्ती म्हणजे परमात्म्याकार वृत्ती करणे याचं नाव ध्यान.
ध्यानाने असाध्य असणाऱ्या गोष्टी साध्य होतात. एक अकोल्याचा रघुवीर जादूगार होता. <laughs> काय तो सांगत असे, ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली, मी तुम्हाला दगड चालवून दाखवतो. काय म्हणाला तो?
दगड चालवली.
हा काय म्हणायचा ज्ञानेश्वर महाराजांनी?
भिंत
भिंत चालवली.
तो जादूगार काय म्हणला मी तुम्हाला?
दगड चालून
आता मी तुम्हाला मालिका चालवून दाखवतो. आहे का नाही मजा? पाहिजे का? हा हे पहा, आले का चालत ते.
हो.
म्हणजे आपल्या शक्तीचा प्रयोग त्या वस्तूवर करणे आणि त्याला चलायमान करणे, ह्या गोष्टी कशाने घडतात?
ध्यानाने करतात.
ध्यानाने घडतात. तो जादूगार काय करायचा, एक टेबल असा एक दगड ठेवायचा, चाल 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 असं म्हणतो, त्याच्याकडे ओढत यायचं. म्हणजे आत्मशक्तीचाच हा प्रकार आहे, हे ध्यान ठेवावं. <laughs> मी दाखवलं एक मालिका चालून, तो त्या दगड चालवून दाखवला, ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवून दाखवली. हे सगळे प्रकार ध्यानाचेच प्रकार आहेत. कसे प्रकार आहेत? एकदा गौऱ्यांसुद्धा दगड चालवला होता. काय गौऱ्यांनी सगळी दगड त्या याच्यावर जाऊन बसली. <laughs> काय नाही, म्हणजे आपली शक्ती त्या दगडावर आराधित करणे आणि आपल्या इच्छेप्रमाणे त्याला चलायमान करणे, हा कसा प्रकार आहे? कारण सर्व इंद्रिय शक्त्या एकाग्र झाल्या म्हणजे असे प्रकार घडतात. तर ज्ञानेश्वर महाराज योग सम्राट असल्या कारणानं सर्व शक्ती त्यांनी आकर्षित केल्या आणि भिंतीवर ढापल्या. याचं नाव आहे चमत्कार. पण सर्व शक्ती एका ठिकाणी करून भगवंताकार करणे म्हणजे उद्धार करून घेणे असा अर्थ होतो. काय तेव्हा विषयाकार वृत्ती हटवून भगवंताकार वृत्ती करणे, आणि जर तसं करमत नसलं तर विठ्ठल विठ्ठल मुखे, मग विठ्ठलाचं नामस्मरण करावं. काय होईल? काय होईल? वृत्ती बाह्याकार धारण करणार नाही, अंतराकार वृत्ती होईल. आणि विठ्ठलाच्या नामस्मरण, विठ्ठलाच्या नावाप्रमाणे त्याचा आकार निर्माण होईल. आणि त्यानं काय होईल? होय त्याने सफल.
जन्म
पुढे वाचा <laughs> महाराज, हे सुद्धा विज्ञानच आहे. <laughs> हा
एकांतस्थळी ठेवून अतिप्रेम भावाने विजातीय वृत्तीचा त्याग करून
विजातीय म्हणजे विषयाकार वृत्तीचा त्याग करून. हा.
सदैव सज सजातीय प्र
सजातीय म्हणजे परमात्म्याकार वृत्ती करून. हा.
सदैव सजातीय प्रत्येका वृत्ती करावी.
सदैव म्हणजे सदा एव म्हणजे सर्व काळ. हा.
अर्थात आपल्या वृत्तीचा विषय श्री विठ्ठलच आहे असे करावे.
हा.
यासच शास्त्रात ध्यान प्रसख्या प्रसंख्यान असे म्हणतात.
ध्यान प्रसंख्यान. हा हा
मुखाने विठ्ठल विठ्ठल असा नामजप नामोच्चारण करावे.
हा
त्यायोगे जीवनाचे सार्थक जीवन सफल होईल.
हा.
आपल्या मनात अनुताप धारण करून
अनुताप धारण करणे म्हणजे विषय सुखाबद्दल अनादर निर्माण होणे काय, आणि परमात्म्याबद्दल प्रेम निर्माण होणे याचा अनुताप. ऐसा अनुताप वाहता तर वैराग्य तयाचे हाता, त्या वैराग्याची कथा ऐकाता सांगेन, एकनाथ महाराज म्हणणे. पुढे
आपल्या मनात अनुताप धारण करून संसार दुःखरूप आहे असा विचार करून संसार दुःखातून मुक्त होण्याकरिता श्री विठ्ठलाची प्रार्थना करुणा भाकावी.
हो.
श्री भगवान महाराज म्हणतात, विठ्ठल विठ्ठल या नामाचा घोष उच्चारण करून श्री संत तुकाराम महाराज हरिरूप झाले.
तुकाराम महाराज विठ्ठल रूप झाले. ते झाले म्हणजे तुम्ही तसंच असा असा अर्थ. किती वाजले आता? झाली कमी आहेत का?
सात मिनिटं.
पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की.
सात मिनिटं.